नमस्कार, स्वरदाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण शास्त्रीय संगीतातील रटन या विषयावर माहिती घेणार आहोत. संगीताचा संबंध भावनांशी आहे. शब्दातून व्यक्त होणाऱ्या भावना पटकन आपल्या लक्षात येतात, पण स्वरातून व्यक्त होणाऱ्या भावना जाणून घ्यायच्या असतील किंवा त्याची जाणीव आपल्या मनामध्ये करून घ्यायची असेल तर त्यासाठी रटन करणं किंवा स्वरांचा रियाज करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच आपण याविषयी माहिती मिळवूया. पुन्हा पुन्हा एखादी स्वरावली गाणे या क्रियेला गायनाच्या रियाजामध्ये खूप महत्त्व आहे. त्यामुळे त्या स्वरावलीच्या लहरी आपल्या मनात कोरल्या जातात. या लहरी मनात कोरल्या गेल्यावर त्याची सतत आठवण करणे याला चिंतन असे म्हणतात. या लहरी वरून खाली आणि खालून वर अशा फिरत असतात, त्यांना आरोह अवरोह असे म्हणतात. या लहरींची संवेदना होण्यासाठी बऱ्याच वेळा या स्वरलहरींचे, स्वरावलींचे गायन सतत करावे लागते आणि त्याला रटन असं म्हणतात. गायन शिकण्याचा श्रीगणेशा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सर्वप्रथम शुद्ध स्वर अलंकारांचं रटन करणं हे आवश्यक आहे, जेणेकरून डोक्यामध्ये स्वरांची अंतरं निश्चित होतील. एक अलंकार वारंवार गायल्यामुळे स्वरस्थानं पक्की तर होतातच, पण त्याचबरोबर स्वरलहरी मनामध्ये निर्माण होतात. त्यानंतर राग शिकू लागल्यावर रागातील वेगवेगळ्या स्वरसमूहांचे रटन अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. यामध्ये रागाची वैशिष्ट्य, रागातील महत्त्वाच्या स्वरसंगती यांचा त्यामध्ये समावेश असतो. रागातील विशिष्ट स्वरसमूह आपले गुरु अथवा आपले शिक्षक आपल्याला शिकवतात व त्यांचा रियाज करायला सांगतात. अशा वेळी न कंटाळता विद्यार्थ्यांनी हे स्वरसमूह परत परत गायले पाहिजेत. आता आपण काही स्वरसमूह बघूया आणि त्याचं गायन करूया.
आपण इथे बघू शकता राग यमन, राग भूप आणि राग आल्हिया बिलावल या तिन्ही रागांमधल्या दोन दोन स्वरसमूह, दोन दोन स्वरावली इथे लिहिल्या आहेत. यांचं वारंवार रटन केल्यामुळे त्याचा फार चांगला फायदा रागगायनात होतो. राग यमन. नी रे ग म प म ग म प म ग म ग रे सा. नी रे ग म प म ग म प म ग म ग रे सा. नी रे ग म प म ग म प म ग म ग रे सा. नी रे ग म प म ग म प म ग म ग रे सा. नी रे ग म प म ग म प म ग म ग रे सा. नी रे ग म प म ग म प म ग म ग रे सा. अशा प्रकारे वेगवेगळ्या लयींमध्ये स्वरात आणि आकारात दोन्हीमध्ये याचं रटन केलं तर फायदा आहे. आ आ आ आ आ आ आ दुसरा ग म ध नि सा नि ध प म ध प म ग रे सा. ग म ध नि सा नि ध प म ध प म ग रे सा. ग म ध नि सा नि ध प म ध प म ग रे सा. ग म ध नि सा नि ध प म ध प म ग रे सा. आ आ आ आ. आता राग भूप. सा रे ग प ध प ग प रे ग प रे ग रे सा. सा रे ग प ध प ग प रे ग प रे ग रे सा. सा रे ग प ध प ग प रे ग प रे ग रे सा. सा रे ग प ध प ग प रे ग प रे ग रे सा. आ आ आ दुसरा ग प ध सा प ध सा ध सा ध प ग रे सा, ग प ध सा प ध सा ध सा ध प ग रे सा, ग प ध सा प ध सा ध सा ध प ग रे सा आ. राग आलैया बिलावल.
म ग म रे ग प ध नि सा नि ध प ध नि ध प, म ग म रे ग प ध नि सा नि ध प ध नि ध प आ आ आ आ
आ. अशा प्रकारे. दुसरा
सा ग रे ग प ध ग प नि ध नि सा ध नि ध प, सा ग रे ग, सा ग रे ग प ध ग प नि ध नि सा ध नि ध प, सा ग रे ग प ध ग प नि ध नि सा ध नि ध प आ आ.